मग दुसरी कपिल पाटील यांची आहे. कपिल पाटील काय मांडायचं नसेल तर मी फेटाळते तशी. हो, बोला.
सभापती महोदया, राज्यातल्या सरकारी निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची पदं कंत्राटी पद्धतीने भरण्याचा आणि नऊ कंपन्यांना कंत्राट देण्याचा जो शासनाने निर्णय घेतला होता तो स्वतः माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी रद्द केल्याचं घोषित केलं. तथापि त्यानंतरही मागच्या दाराने बाह्य यंत्रणेमार्फत पदं भरण्याचं काम सरकारकडनं चालू आहे. कस्तुरबा केंद्र सरकारच्या योजनेनुसार कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयामध्ये
आता आले आले धनंजय मुंडेचं काय करायचं?
अशा पद्धतीने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची बाह्य यंत्रणेमार्फत भरती सुरू आहे
काय लक्षवेधी कुठे, मंत्री कुठे?
आणि कुठेही समान काम समान वेतनाचं अनुपालन होत नाही.
लक्षवेधी बघा कोणी आहे सदस्य.
वर्षानुवर्ष ते लोक काम करतायत, त्यांना कायम केलं जात नाही.
तोपर्यंत लक्षवेधीचं बघा
गेले चौदा चौदा वर्ष ती मंडळी काम करतायत, म्हणजे त्यांनी आंदोलनही केलं, त्यांना कायम केलं गेलं पाहिजे.
काय तुमचं बघा.
हा एक मुद्दा मला याच्याकडे लक्ष देतो. आणि दुसरा मुद्दा याच्यातला असा आहे की अंशकालीन शिक्षक सुद्धा महाराष्ट्रात तेही कंत्राटावरच आहेत आणि ते नाममात्र वेतनावरती किंवा मानधनावरती आहेत, वेतनही नव्हे मानधनावरती आहेत.
सभागृह मंडळ तुम्ही गेला तर थांबा जरा. हां,
त्यांना कायम करण्याच्या संदर्भामध्ये शासनाने अद्याप भूमिका घेतलेली नाही. आणि खाजगी शाळांमध्ये म्हणजे एका बाजूला माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा करणं की कंत्राटी पद्धतीने केलं जाणार नाही, परंतु खाजगी अनुदानित माध्यमिक आणि प्राथमिक शाळांमध्ये जी चतुर्थ श्रेणीतली पदं आहेत ही सगळी पदं आजही कंत्राटी पद्धतीने भरण्याचा शासन निर्णय मागे घेतला गेलेला नाही.
मंत्री कुठे आहे? घ्यायचा म्हणजे घ्यायचा म्हणजे तोपर्यंत कागद बघायला लागेल.
तो घेतला गेलाय की नाही हा माझा प्रश्न आहे.
विशेष उल्लेख औचित्य आहेत का आपले? हा, घ्या मग
एका बाजूला बिहारसारख्या राज्याने कंत्राटीकरण रद्द केलं.
द्या.
सभापती महोदया, बिहारमध्ये शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची एक लाख वीस एक लाख वीस हजार पदं भरली गेली.
नाही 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 उल्लेख देऊन ठेवा ना किंवा औचित्य द्या. किती आहेत किती बघूया.
त्यातली वीस हजार पदं ही त्या राज्याच्या बाहेरची होती आणि महाराष्ट्रातल्या पंच्याऐंशी जणांना नोकऱ्या लागल्या बिहारमध्ये बिहारमध्ये लागल्या बनसोडे साहेब, महाराष्ट्रातल्या तरुणांना. आणि आपली एकही भरती सुरू झाली नाही आणि आपण कंत्राटी पद्धत चालू ठेवली आहे. यदि बिहार कर सकता है तो महाराष्ट्र क्यों नहीं कर सकता? नितीश कुमारांच्या राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या मुलांना, म्हणजे पूर्वी असं व्हायचं की बिहारची जे तरुण महाराष्ट्रात नोकरी, मुंबईत नोकरी शोधायला यायचे, आता महाराष्ट्रातले तरुण विरोधी पक्ष नेते हे बिहारमध्ये जात आहेत आणि त्यांना पक्क्या नोकऱ्या मिळतात, कायम नोकऱ्या मिळतात, कंत्राटी पद्धतीने नव्हे, शासकीय सेवेत नोकऱ्या मिळतात आणि त्यातले एकोणतीस तरुण तर जाऊन लागू झालेले आहेत.
घेते मी क्वेश्चन. तुम्ही केले का निवेदन? नवीन आणलं?
पंच्याऐंशी जणांना असे एकूण नोकऱ्या मिळालेल्या आहेत. माझी मागणी आहे की बिहारच्या धर्तीवरती कंत्राटीकरणाचा निर्णय पूर्णपणे बंद करावा, सगळ्या शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया ताबडतोब सुरू करावी, ही माझी मागणी या निमित्ताने मी करतो.
तानाजी सावंतांना काल जी बैठक झाली तुमच्या अधिकाऱ्यांबरोबर, त्यानुसार ते नवीन निवेदन देणार होते नंदुरबारबद्दलचं. मग नवीन निवेदन आणलंय का जुनंच आणलं? नवीन आणलं असेल तर मी सांगितलं म्हणा.
आणि बेरोजगारांमध्ये जो असंतोष वाढतोय त्याच्यामध्ये त्यांना जर हे करायचं असेल तर राज्यातली एकूणच भरती प्रक्रिया सुरू झाली पाहिजे. आणि सभापती महोदय, परवा तुम्ही मला आवर्जून सांगितलं होतं महिलांच्या आरक्षणाबद्दल. बिहारमध्ये पन्नास टक्के आरक्षण महिलांना दिले नोकऱ्यांमध्ये, शिक्षकांमध्ये. आता जवळपास एक लाख याच्यापैकी सत्तावन्न हजार महिला नोकरीला लागल्या. मग आपल्या महाराष्ट्रात हे का होऊ नये, तोही मुद्दा आहे. या सगळ्या मुद्द्यांकडे लक्ष वेधण्यासाठी टू एटी नाईनचा मी मुद्दा उपस्थित केलाय. माझी विनंती आहे की चर्चा होणार नाही, आपण आधीच निर्णय दिलेला आहे, परंतु याबद्दल कारण आता उद्याचा दिवस संपेल, किमान एक निवेदन करण्यास सरकारला सांगावं एकूण वस्तुस्थिती काय आहे, आपली किती मुलं तिथे गेली, किती लागली आणि आपण काय करू शकत नाही, आपण काय कंत्राटीकरण माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्यानंतरही चालू ठेवलेलं आहे, याबद्दल खुलासा होण्याची आवश्यकता आहे. माननीय सभापती महोदया, आपण आग्रह धरला होता, आपण स्वतःच जर शासनाला सांगितलं की याबद्दलचं निवेदन करा तर ते निवेदन येऊ शकेल.
क्षमा करा, सगळ्या नक्षलवादीची ओळीने लिहायचं करून पाहिजेत मंत्री ते स्वतः स्वतःचे काय पण तुमच्याकडेच ठेवा.
एवढीच मागणी मी या निमित्ताने महोदया आपल्याला करतो. धन्यवाद.
ठीक आहे, याच्यावर शासनाने निवेदन करावे.